शिरोळे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध आमदार राजेंद्र पाटील या यड्रावकर शिरोळे येथे एकसष्ट कोटी पस्तीस लाख रुपयांच्या भुयारी गटर आणि मलनिसंग प्रकल्पाचा शुभारंभ शिरोळे शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मी कटिबद्ध आहे शहराचा चेहरा मोरा बदलण्यासाठी विविध विकासकामे हाती घेण्यात आली आहे यातील प्रमुख विकासकामे पूर्णत्वाला येत आहे यामध्ये भुयारी गटर योजना पेयजल योजना रस्ते आरोग्यविषयक सुविधा यांचा समावेश असून यापुढेही शहराच्या विकासासाठी माझा प्रयत्न अविरत सुरू राहील असे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितले शिरोळ हे तालुक्याचे केंद्रबिंदू असून शहराचा वेगाने विकास करण्यासाठी भरीव निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्तन महाअभियाना या योजनेअंतर्गत एकसष्ट कोटी पस्तीस लाख रुपयांच्या भुयारी गटर आणि मलनिस्तारण प्रकल्पाचा शुभारंभ आमदार यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी ते बोलत होते प्रसंगी आमदार यड्रावकर म्हणाले शहराच्या विकासा सर्वात महत्वाचा घटक म्हणजे नागरिकांचे आरोग्य स्वच्छ आणि शुद्ध पाणीपुरवठा मिळावा म्हणून पेयजल योजनेचे काम अंतिम टप्प्यात आले आहे याचबरोबर शहरातील नागरिकांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी भुयारी कटर योजनेची अंमलबजावणी केली जात आहे मलनिस्तारण केंद्र उभारून शहरातील सांडपाणी व्यवस्थापन सुधारण्याचा हा ऐतिहासिक निर्णय ठरेल त्यांनी पुढे सांगितले की या योजनेसाठी राज्य सरकारकडून मिळाले एकसष्ट कोटी पस्तीस लाख रुपयांच्या निधीमुळे शहरातील आरोग्याशी निगडीत अनेक प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागतील यामुळे शहरातील रस्त्यांवरील सांडपाणी दुर्गंधी आणि अस्वच्छता यांचा त्रास कमी होईल नागरिकांना आरोग्यदायी स्वच्छ आणि स्वच्छता दृष्टीने आदर्श असे शहर मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला यावेळी त्यांनी शिरोळ शहरासाठी भरघोस निधी देऊन सहकार्य केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार मानले प्रारंभी मुख्याधिकारी अजित नरळे यांनी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगोत्न महाअभियानांतर्गत शिरोळ शहरात एकसष्ट पॉईंट पस्तीस कोटींचा मलनिस्तारण व भुयारी गटार प्रकल्पात सहा एम एल डी क्षमतेचे मलनिस्तारण केंद्र एकाहत्तर किलोमीटर लांबीची कलेक्शन सिस्टीम पॅपिंग स्टेशन आणि नाला क्रॉसिंगचा समावेश आहे सध्या पाईपचा पुरवठा व डिझाईनचे काम पूर्ण झाले आहे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर शहरातील सर्व सांडपाणी प्रक्रिया करून नदीत सोडले जाणार असल्याने प्रदूषण कमी होईल पर्यावरण सुरक्षित राहील आणि भूमिगत गटारीमुळे शिरोळ शहर स्वच्छ व सुशोभित बनेल असे सांगितले याप्रसंगी बोलताना अमरसिंह पाटील म्हणाले शिरोळ शहराच्या विकासात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे मोठे योगदान असून यापुढेही शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य करण्याची मागणी केली याप्रसंगी बाबा पाटील अरविंद माने रणजितसिंह पाटील विजय देशमुख बजरंग काळे संभाजी भोसले अमर शिंदे शिवाजीराव देशमुख दादासो कोळी अविनाश टारे श्रीवर्धन देशमुख राजेंद्र माने सूरज कांबळे भूषण काळे दिग्विजय माने चंद्रशेखर चुडमुंगे आशुतोष पाटील रावसाहेब पाटील एन वाय जाधव लक्ष्मण भोसले यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते